ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर डोंबिवलीत जल्लोष. भारतीय हवाई दलाच्या कारवाईचे भाजपकडून स्वागत. भारतीय वायुसेनेने पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या अचूक हवाई कारवाईनंतर संपूर्ण देशात उत्साहाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील इंदिरा चौक येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. "ये तो सिर्फ ट्रेलर है, PikcharAbhiBakiHai" या संवादासोबत कार्यकर्त्यांनी पेढे वाटून व फटाके फोडून आनंद व्यक्त केला. ऑपरेशन सिंदूर या नावाने राबवलेल्या या कारवाईत 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या कार्यक्रमाला भाजपा कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेणकर, माजी नगरसेवक मुकुंद विशू पेडणेकर, माजी नगरसेविका खुशबू चौधरी, प्रकाश बाळा पवार, राजू शेख, रविसिंग ठाकूर, वर्षा परमार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात महिलांनी एकमेकांना सिंदूर लावून विजयाचा आनंद साजरा केला. यावेळी बोलताना शशिकांत कांबळे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने दहशतवादाला कडक प्रत्युत्तर दिले आहे. देशाच्या सुरक्षेसाठी घेतलेला हा धाडसी निर्णय अभिनंदनीय आहे. आम्ही त्यांचे व संपूर्ण भारतीय सरकारचे आभार व्यक्त करतो. या उत्सवात डोंबिवलीकर नागरिकांनी देशाच्या सुरक्षेसाठी सरकारच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.
नमस्कार. आज संपूर्ण भारत अतिशय आनंदमयी आहे. जो बदला पहलगामचा आज घेण्यात आलेला आहे, सर्वांमध्ये एक संतुष्टी आहे. संपूर्ण भारताला एक आशा होती की मोदीजी नक्कीच काहीतरी करतील, भारत सरकार नक्कीच काहीतरी करेल. आणि आपण बघत आहात की उरीचा हल्ला आपण बघितला असेल तर ते 12 दिवसात आपण त्याचं उत्तर दिलं, मोदीजींनी दिलं. त्यानंतर आत्ताचा जो हमला आहे त्याचं उत्तर देखील आपण 15 दिवसात दिलेलं आहे. ये नया भारत है, ये चुप नहीं बैठेगा. जय हिंद, जय हिंद की सेना या नाऱ्याने हा संपूर्ण डोंबिवली आपली या नाऱ्याने गुजत आहे. आणि आज तुम्ही बघाल तर या इंदिरा चौकामध्ये मोठ्या संख्येने महिला असतील, पुरुष असतील, नागरिक असतील, हे इकडे उपस्थित आहे हा आनंद जल्लोष साजरा करण्यासाठी. आपण इकडे बघत असाल की एक नवीन उपक्रम इकडे राबवण्यात आहे. महिलांच्या वतीने महिलांना कुंकू लावून आज हा जो आनंदाचा क्षण आहे हा साजरा करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने इकडे महिला उपस्थित आहेत. फटाके फोडत, पेढे वाटत, एक अतिशय आनंदाचा वातावरण या अख्ख्या डोंबिवलीमध्ये, अख्ख्या भारतामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आम्ही सर्व मोदीजींचे खूप आभारी आहोत, या भारत सरकारचे खूप आभारी आहोत आणि आम्हाला अभिमान वाटतो की अशा पक्षामध्ये आम्ही आहोत की जो अन्याय सहन करत नाही आणि जनतेला त्याचा न्याय देण्यासाठी सक्षम आहे.
भारत माता की.
मी आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी ज्या घरात कुंकू पुसलं गेलं त्या घरातल्यांचं दुःख आणि वेदना बघून त्यांनी हे सिंदूर ऑपरेशन जे आज केलं आहे पाकिस्तानमध्ये जाऊन, त्या सगळ्यांना हे न्याय दिलेला आहे आपल्या ज्या पंतप्रधानांनी जे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे या ऑपरेशनमध्ये 2 महिला कमांडर होत्या आणि त्यांनी हे ऑपरेशन लीड केलं. म्हणजे ह्या भारतामध्ये महिलांना सर्व केवढा मोठं स्थान ह्या मोठ्या ऑपरेशनमध्ये दिलं आहे, त्यामुळे मी त्यांचा मनापासून धन्यवाद मानते. आणि त्यांनी हे जे ऑपरेशन केलं आहे हे ऑपरेशन अजून बाकी आहे, यानंतर पण जे होणार आहे ते सगळं भारत देश बघणार आहे. आणि त्याचबरोबर पाकिस्तानला कशी शिक्षा मिळाली, तिकडच्या आतंकवाद्यांना कसा धडा शिकवला गेला, हे कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहणार आहे. आणि पुन्हा असं काही दहशतवादी आणि भ्याड हल्ला करण्यापूर्वी ते 100 वेळा विचार करतील आणि त्यानंतर असा काही हल्ला करतील. मला तरी असं वाटतं यानंतर हे जे हल्ले होत आहेत ते कायमस्वरूपी थांबले जातील. आणि या सर्वच श्रेय जे आहे ते आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह यांनाच मी देणार आहे. आणि मी सगळ्यांचे आभारी आहेत की इथे पण सर्व महिला मोठ्या संख्येने उभ्या आहेत आणि सर्वांनी मिळून या दहशतवादी हल्ल्यावर जो हल्ला झाला आणि सगळ्या ह्या फक्त त्या 30 घरांचा विषय नव्हता, तर ह्या सगळ्यांच्या घरातल्या आणि जिव्हाळ्याचा विषय होता. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते त्या दिवशी आणि त्या अश्रूंना आज मी न्याय मिळाला असं समजते. आणि मी माझे 2 शब्द संपवते. माता की जय.
पूर्ण देशात जल्लोष केला जात आहे, आपण काय सांगता?
22 तारखेला पहलगावमध्ये आपल्या भारतीय आणि हिंदुस्थानी भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी अतिरेक्यांनी केलं पाकिस्तानच्या, त्या अतिरेक्यांनी एक मेसेज दिला होता, जाके मोदीजी को बताओ म्हणून. आज मोदीजींनी दाखवलं त्यांना मोदीजी बाप आहेत पाकिस्तानचे म्हणून. आणि त्या पाकिस्ताननी ज्या ह्याच्या कागडी केलेल्या आहेत ना, त्या पाकिस्तानला आजपर्यंत नरेंद्र मोदीजींचे नेतृत्व अनेक वेळेला आणि भारतीय लष्करांनी अनेक वेळेला पराभूत करून माती चारण्याचं त्यांना काम केलंय. तरीही पाकिस्तान जर थांबत नसेल तर अनेक वेळेला आता आपण पाणी बंद असेल किंवा सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टींनी त्यांचं पाकिस्तानची जी कोंडी करतोय आपण, त्याबरोबरच जगाला एक संदेश आम्ही देतोय की आम्ही आतंकवादाच्या विरोधात लढतोय आणि पूर्ण जगाने भारताला आणि नरेंद्र मोदीजींना समर्थन दिलंय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत म्हणून. हे पाकिस्तान किती कागाळ्या करत असेल तरी पाकिस्तानला भारत, हिंदुस्थान आणि नरेंद्र मोदीजींचं सरकार सोडणार नाही. भारतातला प्रत्येक नागरिक आज या आपल्या देशाच्या सरकारबरोबर आहे, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे. आज पूर्ण भारतीय एकवटलेत, त्यामुळे पाकिस्तानचं आता काय हाल होतील ते पुढे आपण बघूया. पण ये तो झाकी है, पिक्चर अभी भी बाकी है.
भारत माता की.